नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी शिलाई मशीनबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर शिलाई मशीन आहे घरी पण तुम्ही बाहेरचे वगैरे कपडे शिवायला घेत नाही किंवा तशीच घरी आहे, तर तुम्ही कशाप्रकारे शिलाई मशीनवरती काम करू शकता ते मी सांगणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकता मी ड्रेस घेतले आहेत, ते पूर्ण म्हणजे रेडीमेड ड्रेस आहेत. यांना पूर्ण अल्टर करायचं आहे, म्हणजे शिवायचं आहे. कोणा कुठल्या तरी ड्रेसचा गळा मोठा झालेला आहे किंवा फिटिंग करायचं आहे आणि कट करूनसुद्धा दोन ड्रेस शिवायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर घरी शिलाई मशीन असेल तर अशा प्रकारची कामे तुम्ही घरी करू शकता. बघा, ज्यांच्या घरी शिलाई मशीन आहे पण त्यांना एवढं परफेक्ट जमत नाही शिवायला, तर मग तुम्ही अशी छोटी आधी कामे सुरू करू शकता. म्हणजे ड्रेस जसं की फिटिंग करायचं असतंय किंवा गाऊन वगैरे असतात ते कट करून शिवायचं असतंय. म्हणजे रेडीमेड जे ड्रेस असतात त्यांना तुम्ही फिटिंग करू शकता. म्हणजे कसं सुरुवातीलाच बाहेरचे कस्टमरसुद्धा तुमच्याकडं कपडे शिवायला देणार नाहीत, कारण अगोदर शिवायची पद्धतसुद्धा माहीत नसते किंवा कसं शिवताय ते सुद्धा माहीत नसतंय. त्यामुळे तुमची ओळख होईतोपर्यंत तुम्ही असे छोटे मोठे त्यांच्याकडनं काम करून देऊ शकता. जसं की ड्रेस फिटिंग करणे, गाऊन फिटिंग करणे, अशा वगैरे गोष्टी तुम्ही करू शकता. अजून तुम्हाला एक गोष्ट, तुम्हाला जर शिलाई मशीनवरती काम करता येतं म्हणजे तुम्हाला कपडे शिवता येतं, तर मग तुम्ही जे मोठे टेलर वगैरे असतात काम करतात त्यांच्याकडून काजे बटणं वगैरे करायचंसुद्धा तुम्ही घरी काम घेऊ शकता. म्हणजे तुम्ही अगोदर जर शिवणकाम शिकला असेल तर काजे बटणंसुद्धा तुम्हाला करायला येतात. त्यामुळे तुम्ही जे मोठे टेलर असतात जास्त त्यांच्याकडं कपडे वगैरे येत असतात शिवायला, त्यामुळे त्यांनी काजे बटन हे लावायला बाहेरच देतात. त्यामुळे अशी तुम्ही कामे घरी घेऊ शकता. अजून एक गोष्ट, तुम्हाला जर गोदडी वगैरे शिवायला येत असेल तर तुम्ही गोदडीसुद्धा शिवून देऊ शकता. आता इथं मी आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच प्रकारचे असे ड्रेस घेतले आहेत की जे तुम्ही कशा प्रकारे त्यांना अल्टर करू शकता किंवा फिटिंग करू शकता ते मी दाखवणार आहे. आता बघू शकता मी हे बाहेरचे ड्रेस घेतले आहेत आणि कशा प्रकारे मी फिटिंग करते ते मी दाखवणार आहे. बघा, व्हिडिओ पूर्ण पहा. आता सर्वात आधी मी ड्रेस फिटिंग करायला घेतलं आहे आणि कशा प्रकारे तुम्ही करायचं ते सुद्धा बघा. अगोदर ड्रेस हा परतून ठेवायचा म्हणजे उलटा करून, आणि महत्त्वाचे जे प मेजरमेंट आहे ते आखून घ्यायचे. सर्वात आधी हिप साईज, जेवढं तुमचं मेजरमेंट किती आहे त्याप्रकारे हिप साईज आखून घ्यायची. नंतर कमर साईज आणि छातीचा भाग, म्हणजे तुमचं किती मेजरमेंट आहे त्याप्रकारे तुम्ही अगोदर चॉकनं ड्रॉ करून घ्यायचं आणि दंडघेर बघा, इथं दंडघेरसुद्धा मी अशा प्रकारे ड्रॉ करून घेत आहे. आता यानंतर काय करायचं, चॉकनं तुम्हाला कुठे शिलाई मारायची आहे या प्रकारे इथं पूर्ण शि एक शिलाईसाठी एक असं ड्रॉ करून घ्यायचं, म्हणजे एक लाईन अशी आखून घ्यायची, त्याच लाईनवरती शिलाईसुद्धा मारून घ्यायची, त्यामुळे तुम्हाला परफेक्ट अशी फिटिंगसुद्धा येते. आणि ड्रेस फिटिंग करतेवेळी पाठीमागचा आणि पुढचा भाग व्यवस्थित धरून घ्यायचा आणि अशा प्रकारे पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आणि शेवटी शिलाई मारतेवेळी दंडघेरला किंवा साईड कटला तुम्ही डबल शिलाई असं घालू शकता, त्यामुळे दोरासुद्धा सुटत नाही. आता इथं आपण ड्रेस फिटिंग कसा करायचा तो बघितला. आता यानंतर इथं एक छोटी पॅन्ट आहे, कमरमधून खूप मोठी साईज आहे, त्यामुळे याचा कमरेचा भाग कमी कसा करायचा बघा. आता इथं अशा प्रकारे ही पॅन्ट आहे, जर पाठीमागच्या बाजूने तुम्ही शिलाई मारून घेतला तर दिसून येते, त्यामुळे काय करायचं, जो पॉकेट असतो त्या पॉकेटच्या साईडला शिलाई असते तिथून शिलाई मारून घ्यायची बघा. आता इथं पॉकेट आहे, असं फोल्ड करून घ्यायचं आणि क्रॉसमध्ये शिलाई मारायची, म्हणजे कमरेच्या बाजूनं जास्त घ्यायचं आणि एका साईडला ते कमी कमी करत जॉईन करून घ्यायचं, दोन्ही साईडला सेम. म्हणजे तुम्ही बाहेरचे कामं घेता तेव्हा अशा प्रकारे छोट्या छोट्या प्रकारची कामं की तुम्ही घेऊ शकता बघा. इथं बघू शकता आता दोन्ही साईडला मी त्याच प्रकारे शिलाई मारून घेतली, कमरेचा साईजसुद्धा छोटा झालेला आहे.
रेडीमेड ड्रेसचा जर गळा मोठा होत असेल तर छोटा कसा करायचा बघा. शोल्डरच्या बाजूने जॉईन करून घ्यायचं. कशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं बघा. क्रॉसमध्ये अशी शिलाई मारून घ्यायची. जिथं तुमची शिलाई आहे, शोल्डर जोडला आहे त्या बाजूला गळ्याच्या बाजूला थोडं एक अर्धा इंच धरून घ्यायचं आणि हाताच्या बाजूला कमी करत
शिलाई मारून घ्यायची. नाहीतर दुसरा उपाय, तुम्ही जर बटन असेल तर पहिलं बटन हे थोडंसं पलीकडे करून लावू शकता. इथं ड्रेसाला मी साईडला बटन होतं ते मी दुसऱ्या साईडला लावून घेतलं आहे. बघू शकता इथं अगोदरने आत्ता कसा गळा दिसत आहे. या प्रकारे तुम्ही मोठा गळा छोटा करू शकता.
आता इथं ड्रेसचे जे हात आहेत ते खूप लांब आहेत. ड्रेसचा जो हात कट न करता कशा प्रकारे तुम्ही छोटा करू शकता बघा. आता इथं मी एक हात छोटा करून घेतला आहे, तो कशा प्रकारे दुसरा सुद्धा करून घेऊ शकता बघा. बघू शकता तुम्ही इथं एवढा साईज आहे तो मी कमी करून घेतला आहे, तो पण कट अजिबात केला नाही. तर तुम्ही जर अशी हाताला जर डिझाईन असेल तर कशा प्रकारे तुम्ही फोल्ड करू शकता बघा.
मी ऑलरेडी एक करून घेतला आहे फोल्ड, दुसरा दाखवते. जी डिझाईन आहे ती आतल्या बाजून फोल्ड करायची, थोडीशी इस्त्री करून घ्यायची. जे डिझाईनचा भाग परत वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचा, परत त्याच्यावरती इस्त्री करून घ्यायची. म्हणजे थोडंसं त्याच्यामध्येच डबल फोल्ड हा कपडा होतो आणि त्यानंतर दोन्ही साईडला त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचं कारण हेच की तुम्ही असे ड्रेस फिटिंग किंवा अशी छोटी छोटी कामं आउटसाईडची घेऊ शकता, तुम्हाला जर शिलाई येत असेल तर. आता बघू शकता तुम्ही, मी ड्रेस फिटिंग करायचं दाखवला, गळा छोटा कसा करायचा ते दाखवला, किंवा जीन्स पॅन्ट वगैरे असते ती कमरेमधून कशी फिटिंगसुद्धा करायची ते सुद्धा दाखवलं आहे. आणि हे आता हातसुद्धा तुम्ही कशा प्रकारे छोटे करू शकता तेही कट न करता तेही दाखवलं आहे. आता इथं अजून एक जो रेडीमेड कुर्ती असते त्याला पॉकेट असतात, ते कशा प्रकारे ड्रेस फिटिंग करायचं बघा. आता इथं मी घेतलेला आहे हा पॉकेटवाला ड्रेस आहे. आता याला फिटिंग कशी करायची, कारण एका साईडला पॉकेट असतं त्यामुळे फिटिंग करतेवेळी प्रॉब्लेम येतो. जर पॉकेट सेंटरमध्ये असेल तर तुम्ही पॉकेटच्या खालच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेऊ शकता, पण हा पॉकेट आहे तो एकदम खालच्या साईडला आहे, त्यासाठी मग कसं करून घ्यायचं बघा. आता इथं एका साईडला अगोदर थोडीशी जास्तच शिलाई घेऊन शिलाई मारून घ्यायची आणि दुसऱ्या साईडला खिशाचा भाग थोडासा त्याच्यामध्ये आतमध्ये घ्यायचा आणि थोडा कमी कमी करत अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आणि पॉकेटवरती शिलाई मारायची नाही. आता हा पॉकेट खालच्या साईडला खूप आहे त्यामुळे पॉकेटवरती शिलाई यायची नाही, पॉकेटच्या वरच्या साईडलाच कमी करत शिलाई मारून घ्यायची. अशामुळे परफेक्ट फिटिंग होतंय बघा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस फिटिंग करू शकता ते मी दाखवलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या घरी जर शिलाई मशीन असेल तर तुम्ही अशी छोटी छोटी कामं घेऊ शकता बघा, हेच सांगितलं आहे. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा. आता इथं बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस मी फिटिंग करूनसुद्धा दाखवला आहे आणि याच्यातलं तुम्हाला कोणती आयडिया आवडली हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघू शकता तुम्ही जी पॉकेट साईड आहे तिथं कमी करत अशी शिलाई मारून घ्यायची.
आणि तुम्हाला जर शिलाईचे व्हिडिओ आवडत असतील तर मी माझ्या चॅनलवरती भरपूर असे शिलाईचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. बघू शकता इथं अशा प्रकारे ड्रेस फिटिंग करून घेतलेला आहे. मी त्या साईडला अगोदरच शिलाई मारून घेतली होती. आणि इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. यामधली कोणती आयडिया आवडली नक्की सांगा.